मुंबईच्या उमेदवार Yamini Jadhav माझ्यासोबत आहे. ताई, काय सांगाल? सर्वप्रथम म्हणजे अभिनंदन, तुम्हाला उमेदवारी जाहीर झालेली आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
काय सांगाल, उमेदवारी जाहीर झाली, मनात काय नेमकी भावना आहे तुमच्या?
अ, आनंद तर होतोयच आहे, पण अ, नेहमी दुःखात आनंदात माणसाने बॅलन्स असावंच. दोन्ही गोष्टीला समांतर घेऊन चाललं तर मला वाटतं तो मार्ग सोपा असतो. आणि अ, हो, बॅलन्स्ड आहे. निवडणूक आहे, निवडणुकीच्या पद्धतीनं लढणार एवढं नक्की.
अ, साथ जी आहे, मुख्यमंत्र्यांनी तुमच्यावरती विश्वास दाखवलेला आहे, विश्वास सार्थ ठरेल असं वाटतं या मतदारसंघात?
मला वाटतं माननीय महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, महाराष्ट्र राज्याच्या माननीय उपमुख्यमंत्र्यांनी, दो दोन्ही यांनी, राजसाहेबांनी, आठवले साहेबांनी, या सगळ्यांनी मिळून जो विश्वास केवळ माझ्यावर नाही दाखवलेला, तर एका महिला वर्गावर दाखवलेला आहे, तमाम महिला वर्गावर दाखवलेला आहे. आणि ज्यावेळेला महिला कुठल्या गोष्टीला अ, उतरते त्यावेळेला मला वाटतं ती जिद्दीनं, विश्वासानं आणि लोकांच्या आदरानं ती उतरते. त्यामुळे ती संमिश्र अशी भावना घेऊन मी चाललेली आहे.
ताई, या मतदारसंघामध्ये अरविंद सावंत तुमचे विरोधक आहेत. एक काळ होता तुम्ही त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, आता ते तुमचे विरोधक आहेत. नेमकं काय आव्हान वाटतं तुमच्या समोर?
मला तसं आव्हान काहीही वाटत नाही आहे, कारण अ, अ, निवडणूक निवडणूकसारखी लढायची असते, जसं मी म्हटलं, मग समोर कोणीही असू दे, जिंकायच्या हिशोबाने लढायची असते आणि त्या हिशोबाने मी लढत आहे.
पण तुम्ही त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, तुम्ही त्यांच्या कामाची पद्धत बघितलेली आहे, काय वाटतं निवडणूक अटीतटीची होईल?
प्रत्येक निवडणूक अटीतटीचीच व्हायला पाहिजे, तर ती निवडणूक लढायला मजा येते. अ, कार्यकर्त्यांमध्ये जोश असतो ज्यावेळेला अटीतटीची निवडणूक होते आणि ते जास्त जोमाने आणि परफेक्ट काम करत असतात. त्यामुळे येस, पण आव्हान असं मला काही वाटत नाही आहे.
ए ताई, दोन खातर माझे शेवटचे प्रश्न आहे. पहिला प्रश्न हा आहे की जे तुमच्यासोबत काम करत होते शिवसेनेत, ते आता तुमचे विरोधक आहेत, त्यांच्याकडून हा प्रश्न उपस्थित केला जातोय की किरीट सोमय्या यांनी तुमच्यावर आरोप केले होते, आता त्यांच्याकडूनच म्हणजे महायुतीकडून तुम्हाला उमेदवारी दिली जाते, तर हे कितपत योग्य आहे आणि कितपत रास्त आहे असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
खरं तर आज या गोष्टीवर काही अ, मला भाष्य करायचं नाही आहे, पण अ, राजकारणात असल्यानंतर असे आरोप होत असतात. अ, त्याची शहानिशा झाल्यानंतर जे अ, आरोप करणारे असतात त्यांचीसुद्धा अ, तेवढीच मनाची खात्री झालेली असते की या आरोपात काही तथ्य नाही आहे आणि म्हणून मला उमेदवारी दिली गेलेली आहे.
शेवटचा प्रश्न, दक्षिण मुंबई हा खरं तर एक महत्त्वाचा मतदारसंघ जो आहे लोकसभेचा तो मानला जातो. तुम्ही जर निवडून आला तर तुमचं विजन काय असणार आहे या मतदारसंघासाठी?
अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण स्वतः म्हणताय की दक्षिण मुंबई लोकसभा ही अ, महत्त्वाची आहे, जगाचं लक्ष लागलेलं आहे, जगाचं म्हणण्यापेक्षा भारताचं लक्ष लागलेलं आहे, कारण ही आर्थिक राजधानी आहे. इथला हा हब जो आहे हा बिझनेसमन सगळ्याच पद्धतीचे, सगळा कॉस्मोपॉलिटन क्राऊड आहे इकडे, अ, सगळ्या स्तरावरचा क्राऊड आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की अ, निवडणूक, मी जसं म्हटलं, निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीनंच लढली पाहिजे, त्या पद्धतीने आम्ही लढणार आहोत एवढं नक्की.
निश्चितच जर आपण पाहिलं तर मग Yamini Jadhav या आज त्यांचा अर्ज दाखल करण्यासाठी जात आहे आणि निवडणूक जी आहे ती निवडणुकीसारखीच लढली गेली पाहिजे, जी अटीतटीची होईल असं त्यांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.